खूप दिवसांनी तुम्हाला माझा नमस्कार. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपलं पहिलं चॅनल होतं ज्ञानोबा एक शेतकरी, पण ते चॅनल आता राहिलेलं नाही. चॅनल चालू केल्यापासून, चॅनल मॉनिटाईज करणं, मॉनिटाईज केल्यापासून त्याच्यावर यू एस डॉलरनी पेमेंट चालू होतं. मला ह्या दोन महिन्यामध्ये पेमेंट आलं असतं, दोन महिन्यामध्ये. पण माझ्याच हाताने माझ्या चॅनलची ईमेल I D आणि पासवर्ड डिलीट झाला आणि माझं चॅनल परमनंटली ओमभट सोहा झालं. अडीच वर्षे तीन वर्षे केलेली मेहनत पूर्ण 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 बर्बाद झाली. त्याच्यामध्ये बापूची बी मेहनत भरपूर होती का बापू?
हो हो.
पूर्ण पूर्ण बर्बाद झाली आमची मेहनत. पण रडत बसण्यात काही अर्थ नाही, म्हणून आपण दुसरं चॅनल चालू केलेलं आहे. चॅनलचं नाव आहे एक शेतकरी जोडी, एक शेतकरी जोडी. तर फक्त मित्रांनो तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि तुमच्या सपोर्टशिवाय पानसुद्धा हलू शकत नाही, हे मला माहिती आहे. बापू घाला टोपी.
टोपीशी गोल दिसत.
हां, गोड दिसत नाही. तुमच्या सपोर्टशिवाय पानसुद्धा हलू शकत नाही. फक्त आम्ही काय व्हिडिओ टाकू शकता, पण आम्हाला कुठं घेऊन जायचं आहे हे तुमच्या हातामध्ये या. तसा जर विचार केला तर माझ्याच गावामध्ये दहा हजार मोबाईल निघतील भावांनो. फक्त यूट्यूबसाठी एक हजार सबस्क्रायबर लागतात. तर मी म्हणत नाही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, करू नका, पण तुमच्या स्क्रीनवर हे व्हिडिओ आलाय ना, तुम्ही हे व्हिडिओ बघताय ना, मग करायला काही हरकत नाही. एकशे एक टक्का चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय विसरूच नका, कारण की त्याची खूप गरज आहे. जास्त काय वेळ घेत नाही तुमचा, खरं का बापू?
हां, बरोबर आहे.
आपलं एक चॅनल बरबाद झालेलं आहे.
हां, बरोबर आहे.
एक शेतकरी जोडी हे नवीन चॅनल आहे माझं आणि माझे व्हिडिओ पूर्णपणे शेतातल्या कामाचे राहतील, पूर्णपणे शेतातल्या कामाचे आणि त्यात थोडीफार कॉमेडी. तर मित्रांनो खूप खूप तुमच्या सपोर्टची गरज आहे. खूप पुढं गेलतो, पण काय म्हणते ते काळानं आडा घातला आणि परत झिरोतून सुरुवात करायची आणि डॉलरपर्यंत जायचं या.
घातलं. काळानं घातलं. काळानं घातलं.
हां, झिरोतून सुरुवात करून डॉलरपर्यंत जायचं आहे भावांनो. तर पहिलं तर तुम्ही गावातून जर नाही सपोर्ट केला तर बाहेरगावचे काय सपोर्ट करणार आहेत? त्यामुळं मला गावातून माझ्या सपोर्ट पाहिजे. जर माझ्या संग कुणाचं वाकडं असेल तर बाबा विसरून जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.